अभी थोड़ा मैं स्टडी कर लूँगी दोस्तों. डी सी मोटर्स. कल परसों जो लाईव्ह किया था उसमें डी सी जनरेटर डी सी जनरेटरच्या याच्याविषयावर आपण हे केलं. फारशी काय स्टडी नसते माझी, म्हणजे एवढं फार खूप सारं नाही होत, पण जेवढं होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चनच जास्त करून हे करते. अगं ही पेन चालत नाही अनन्या, दुसरी आहे का बघ बरं, संपली वाटते ही. अनन्या दुसरी दे
माझी वाली देऊ?
दे, ही नाही चालत आहे. तेलामध्ये हे केली होती का, त्यामुळेच नाही चालत आहे.
ही चालते का पण?
चालेल.
चालते ना?
चालेल हे. शम्स हेलो हाय. हम्म युवराज, किस चीज़ का पढ़ाई कर रहे हो भाभी जी? मैं अभी अ, अभी जो ये निकले हैं ना, एग्ज़ाम्स निकले हैं बी एम सी. अगं हिचं हे कर ग अनन्या, खूपच हिनं हे केलंय. स्टाफ सिलेक्शन का एग्जामिनेशन करते हैं भैया जी, स्टाफ सिलेक्शन इलेक्ट्रिकल डिप्लोमा हुआ है. ओ मा लागलं तुला? अगं बाई पेन दे मला, पेन दे पेन दे, पडले पेन the less the less. S S C C G L का प्रिपरेशन करती रहती हूँ मैं. उतना भी ज़्यादा टाइम नहीं मिलता है, पर जितना मिल जाता है उतना करने की कोशिश करती हूँ. देखो मैं यहाँ बैठ गई ना तो त्रिशिका आ गई यहाँ पे परेशान करने के लिए मुझे. <laughs> हिचा ड्रेस बदलावा लागणार, लई खराब केलाय. बरं ठीक आहे, थोडा वेळ बोला, काय हरकत नाही. असं मी स्टडी करायला बसले होते, पण बोला, बोलू शकता. अगं पडशील ग.
त्रिशू, पडशील की बाळा? हं? पडशील ना तिथून. टेबल किती कमी आहे. पडशील ना. हां, पडली म्हणजे तिथून खाली. हॅलो, आता नाही, जास्त नाही बोलू शकत आता. आता स्टडी करायला बसलेली आहे. तुला राग आला का? नाही नाही, मला राग नाही आला नवनाथ भाऊ. पण आता ना नाही होऊ शकत जास्त वेळ लाईव्ह मी कनेक्ट, मग अभ्यास राहून जातो, असं होतं. भाभी जी, आपने खूबसूरत से कोई शायरी सुनाई ना. शायरी? शायरी क्या सुनाऊँ मैं? मुझे शायरी याद तो होगी हूँ. शायरी, शायरी नहीं मुझे याद, फिर कभी अगर लिखूंगी तो ज़रूर मैं सुनाऊंगी. अभी एकदम से तैयार तो नहीं कर सकती हूँ ना. नाही नवनाथ पा पान पाटील, नाही नाही नवनाथ भाऊ, नाही, मला राग नाही आला कोणाचाही. ओके, तुझं काम असेल तर बंद कर. नाही, मी आता स्टडीज करणार आहे. कोणाला काही बोलायचं असेल तर बोलू शकता, थोडा वेळ मी बोलेन. संगमेश्वर, संजय गडे, संगमन संगमनेर, संजय गडे, तुमचं स्वागत आहे. ठीक आहे, संगमनेरवरून तुम्ही लाईव्ह बघत आहात. ठीक आहे. अगं बाई, सगळे कपडे काढून ठेवत आहेस पोरी. त्रिशू, पसारा किती काढतेस? सगळा पसारा काढून ठेवत आहे मुलगी. म्हणून मी बसत नाही ह्या वेळेला स्टडीसाठी. जेव्हा हे झोपतात ना तेव्हाच मी स्टडी. नाही करू करू देत नाही. काय झालं? युवराज, मन पंछी बनकर उड़ चला कहीं कहाँ चोरी से, तेरे साथ में बंधी हुई प्यार की कच्ची डोरी से. मन पंछी बनकर उड़ चला कहीं चोरी से, मन पंछी बनकर उड़ चला कहीं चोरी से, तेरे साथ में बंधी हुई प्यार की कच्ची डोरी से. अच्छी शायरी लिखी है आपने. हाईलाइट, हाँ, ये क्या है, आ रहा है हाईलाइट का ऑप्शन नहीं समझ में आ रहा है मुझे.
कनेक्टच करू काय की. व्यवस्थित नाही होत आहे. इकडे बसू काय की. काय पडशील ना, पडशील तर समजेल.
काय म्हणत होती दीदी मला?
पडेल म्हणलं. तिचे कपडे बघ कसे झाले, बदलावं लागत तिचे कपडे. तिला दुसरा ड्रेस घाल. ए अबीर, काय करतोस? काय करतोस? हात धुय आता.
काय ग तिथे पडदा बघ किती.
म्हटलं शपथ देऊ का तुला? नाही, शपथ वगैरे काही नका देऊ. हो.
मला लई सर्दी होऊन गेली, मला सर्दी होऊन गेली.
चला डिस्कनेक्ट करते, नंतर मी कनेक्ट करेन. असंच मी केली होती. चला थोडा अभ्यास करून घेते. Bye bye.